मला बाईच्या जातीला सोन्याचं दुकान दिसलं की नाही शिरली जात. आता आणि डोकं पाडाय आली इकडे. बांबोड्यात आलतो हो, श्री Ganesha ज्वेलर्स. दीपक आपलं खास माणूस. मला म्हणलं अण्णा तुम्ही या नुसतं गणपती बाप्पासाठी की नाही सजावटीचं सगळं चांदीचं सोन्याचं 1 ग्रॅमचं सगळं दागिने आणल्यात. आमची बाई बसती का सहा दिवसांना आत शिरली. धावतो तुम्हाला बघा नुसते.
मी आज शिरले नाही एकदम काय.
हा.
आणि Gaouriganpatiचा पहिला सण आहे माझा.
बर.
मला काय नकोय, गणपती बाप्पासाठी काहीतरी घ्यायला आले मी.
हा. तू मागितलंस तरी तुला देत नाही. तर मंडळी कुणाला काय जर पाहिजे असलं गणपतीच्या सजावटीसाठी का नाही, ए मुकुट म्हणा, कानातलं हातातलं तिरसूळ तोड, गळ्यातलं हार, जास्वंदाची फुलं, हे आरतीचं ताट, व्हरायटी मध्ये व्हरायटी मध्ये आणि 1 फुटाच्या गणपतीपासून 10 फुटाच्या गणपतीपर्यंत तुम्हाला सगळं मिळणार. वय वय वय. आणि व्हरायटी सध्या तुम्हाला दाखवतो ना, तुम्ही म्हणणार एवढे एवढे दाखवा लागलाय, दम खावा. हे बघा इथं सगळं ठेवलंय. यातलं यायचं, पसंत करायचं, घ्यायचं आणि जायचं. तुम्हाला का नाही लगेच याच्या पुढल्या साईडला का नाही 1 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यात गणपती मडीला दाखवतो. एक नंबर नाद करा. कुणाला पाहिजे असलं बांबोड्यात या. तुला आणि काय घेणार आहेस का बाई?
पाहिजे की गौरीला पैंजण आणि जोडवी पाहिजेत की.
ते आणि ठेवले वाटतं दीपक दादाने इथं.
मग काय, सगळ्यांचे असतात म्हणल्यावरती मी घेणार की.
बर घ्या घ्या चला. तर मंडळी श्री Ganesha ज्वेलर्स दीपक आपल्या जवळचा खात्रीचा माणूस आहे एवढा मी सांगतो. चला रामकृष्ण हरी.